आपल्याकडच्या एकंदर न्यायव्यवस्थेचा विचार केला तर दावा दाखल झाल्यापासून त्याचा निकाल लागेपर्यंत बऱ्यापैकी मोठा कालावधी हा जात असतो. आणि बरेचदा काय होतं की या दरम्यानच्या कालावधीमध्ये अनेक अनेक घटना घडून येतात. विशेषतः अशा घटना जर दाव्याशी, दाव्यातील वाद विषयाशी किंवा दाव्यातील मुख्य मागण्यांशी संबंधित असतील तर त्या अनुषंगाने आपल्याला दाव्यात दुरुस्ती करणं हे गरजेचं असतं. आता जोवर दाव्याचा निकाल लागत नाही तोवर दाव्यामध्ये दुरुस्ती करता येते हा एक सर्वसाधारण नियम आहे. पण त्याचबरोबर दावा दुरुस्ती करताना आपल्याला दोन पथ्य पाळायला लागतात. एक म्हणजे न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राचा विचार करायला लागतो, जे भौगोलिक असू शकेल, आर्थिक असू शकेल. आणि दुसरं म्हणजे आपल्याला दाव्याचं स्वरूप आमूलाग्र बदलून टाकेल अशा स्वरूपाची सुधारणा करायला कायद्याने परवानगी नाही. म्हणून ह्या दोन्ही गोष्टींचं भान ठेवून किंवा या दोन्ही अटी आणि शर्तींची पूर्तता करूनच आपल्याला दाव्यामध्ये दुरुस्ती करता येते. मग पुढचा प्रश्न असा उद्भवतो की समजा दावा दाखल केल्यानंतर काही जुन्या कागदपत्रांमुळे किंवा जुन्या घटनांमुळे किंवा नवीन कागदपत्रांमुळे किंवा नवीन घटनांमुळे दाव्यामध्ये दाव्याचा वाद विषय आणि दाव्यातील मागण्या याच्यामध्ये जर आमूलाग्र बदल करायची वेळ आली तर नेमकं करायचं काय? तर याच्याकरता एक साधा आणि सोपा उपाय असतो. जेव्हा आपला दावा दाखल असतो आणि त्या दाव्यामध्ये आपल्याला आमूलाग्र बदल करायची वेळ येते आणि ते आमूलाग्र बदल दावा दुरुस्ती या व्याख्येत बसू शकत नाही किंवा दुरुस्त केलेला जो दावा आहे तो आर्थिक किंवा भौगोलिक अधिकार क्षेत्राचा विचार करता या न्यायालयामध्ये दाखल करता येणार नाही, अशी जर परिस्थिती उद्भवली तर आत्ता जो दावा दाखल केलेला आहे तो दाखल केलेला दावा मागे घेण्याकरता आपण अर्ज करू शकतो. आणि त्या अर्जामध्ये हा दावा आम्ही मागे का घेतोय, नक्की काय काय बदललं आणि त्या बदलांच्या अनुषंगाने नवीन दावा दाखल करणं का गरजेचं आहे आणि तो नवीन दावा इथेच दाखल का करता येणार नाही, ह्या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांचं स्पष्टीकरण दिलं तर आपण दावा मागे घेण्याचा अर्ज आणि त्याच्याच बरोबर यथायोग्य ठिकाणी नवीन दावा दाखल करायची परवानगी ही मागू शकतो. असा अर्ज दाखल झाला की त्याला प्रतिवादींचा जबाब येतो, मग दोन्ही पक्षकारांचं युक्तिवाद किंवा सुनावणी होते आणि मग न्यायाधीश किंवा ज्या न्यायालयामध्ये मूळ दावा प्रलंबित आहे त्यांचा दावा मागे घेण्याला परवानगी देणारा किंवा नाकारणारा निकाल येऊ शकतो. जर तुम्हाला परवानगी दिली तर प्रश्नच मिटला, हा दावा तुम्ही मागे घेऊन नवीन दावा दाखल करू शकता. जर परवानगी नाकारली तर मग परत आपल्या पुढे दोन पर्याय उभे असतात. एक म्हणजे की ह्या दाव्यामध्ये असंच कामकाज सुरू ठेवायचं आणि नवीन गोष्टींकरता नवीन दावा दाखल करायचा, किंवा अर्ज नाकारणारा जो आदेश आहे त्याला यथायोग्य ठिकाणी अपील देऊन अपील दाखल करून आव्हान द्यायचं.
दुसरा पर्याय जो आहे तो तुलनेने सोपा आहे, तितकासा क्लिष्ट नाही. पण पहिला पर्याय जो आहे म्हणजे मूळ दावा तसाच ठेवून नवीन गोष्टींकरता नवीन दावा दाखल करायचा, हा प्रकार थोडासा क्लिष्ट आहे. कारण एकाच गोष्टीकरता एकाच पक्षकारांना विविध दावे करण्यावर आपल्याकडे कायदेशीर बंधन आहे. अर्थात हे कायदेशीर बंधन प्रत्येक बाबतीत लागू होतं असं नाही. त्यामुळे तुमच्या प्रकरणामध्ये जर ते कायदेशीर बंधन लागू नसेल आणि तुमचा दिवाणी दावा मागे घेण्याचा अर्ज जर फेटाळण्यात आला तर त्याला अपील न देता तुम्ही नवीन दावा दाखल करायचा सुद्धा विचार करू शकता आणि कायद्याच्या चौकटीमध्ये जर बसत असेल तर तो पर्याय सुद्धा निवडू शकता. मात्र ह्यापैकी कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी म्हणजे मूळ दावा मागे घेण्याचा अर्ज करणं, नवीन दावा दाखल करणं किंवा मूळ दावा मागे घेण्याचा अर्ज फेटाळल्यानंतर त्याला अपील करणं किंवा नवीन दावा दाखल करणं, या सगळ्या गोष्टी करण्यापूर्वी त्यामागे कायदेशीर पार्श्वभूमी किंवा संबंधित कायदेशीर तरतुदी तपासून बघणं अत्यंत आवश्यक आहे. या बाबतीत तुम्ही तुमचे कायदेशीर सल्लागार, वकील किंवा इतर तज्ज्ञ व्यक्तींचं मार्गदर्शन घेऊ शकता. पण एक मात्र नक्की की प्रस्थापित आणि प्रचलित कायद्यानुसार दाव्यामध्ये आमूलाग्र बदल आपल्याला करता येत नाही आणि आमूलाग्र बदल केल्याशिवाय जर आपलं समाधान होणार नसेल किंवा आमूलाग्र बदल करणं हे आपल्याला अंतिम ध्येयाच्या दृष्टीने अत्यावश्यक असेल तर मूळ दावा मागे घेणं, नवीन दावा दाखल करणं, मूळ दावा कायम ठेवून नवीन दावा दाखल करणं यापैकी काहीतरी एक करणं निश्चितपणे आवश्यक आहे. त्यामुळे प्रत्येक प्रकरणाबाबतीत ही परिस्थिती थोडी थोडी बदलू शकते. त्यामुळे मगाशी म्हटल्याप्रमाणे आपापल्या प्रकरणासंदर्भात यथायोग्य व्यक्तीचं मार्गदर्शन घेऊन नक्की काय पर्याय आहेत, त्या पर्यायापैकी कोणता पर्याय निवडणं जास्त योग्य ठरेल याबाबत तुम्ही अंतिम निर्णय घेऊ शकता. आपल्याला हा विषय कसा वाटला, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.